मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटलमध्ये सात बोकड आणि पस्तीस नग शेळ्या पाटी असे एकूण बेचाळीस नग विक्रीसाठी आहेत. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. सुकाई गोट फार्म, गाव लिंगी पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आहेत. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, सुरुवातीला हे सात बोकड पहा, पुढे तुम्हाला शेळ्या पाटी दाखवतो. तर या सात बोकडामध्ये हे ब्लॅक अँड व्हाईट दोन आहेत ते खस्सी केलेले आहेत आणि पूर्ण ब्लॅकचे आहेत ते अंडूल आहेत. पाच ब्लॅक आहेत पाहू शकता आपण. त्यामध्ये दोन दोन दात झालेले आहेत, उंची चाळीसच्या आसपास, वजन पन्नासच्या आसपास. आणि तीन आहेत ते तीन साडेतीन महिन्याचे आहेत, वजन पंचवीस ते तीस किलो सरासरी. पाच ब्लॅक आहेत पाहू शकता आपण. पाच मधले दोन मोठे आहेत, दोन दातावर, उंची चाळीसच्या आसपास, वजन पन्नास किलोच्या आसपास. आणि तीन लहान आहेत, तीन साडेतीन महिन्याचे, वजन पंचवीस ते तीस किलो सरासरी. आणि दोन खस्से आहेत हे ब्लॅक अँड व्हाईट पाहू शकता, हा एक आणि हा एक बाजूचा. हे समोरचे हे दोन्ही आहेत खस्सी केलेले पाहू शकताय. मोठा आहे तो चार दातावर आहे, वजन सत्तर ते पंच्याहत्तर आणि लहान आहे तो तीस पस्तीस किलोचा. हे दोन्ही खस्सी केलेले आहेत. आणि यानंतर या शेळ्या पाटी पहा, ह्या पस्तीस नग आहेत शेळ्या आणि पाटी. दोन दात, चार दात, सहा दात, आठ दात आणि काही लहान पिल्लं पण आहेत. असे एकूण हे हे पस्तीस नग, सात बोकड आणि हे शेळ्या पाटी पस्तीस, एकूण बेचाळीस नग पाहू शकता आपण. प्युअर बिटलमध्ये आहेत, कानाची लांबी वगैरे पाहू शकता आपण. दोन दात, चार दात, सहा दात, आठ दात अशा काही पाटी आहेत, शेळ्या आहेत. एकूण बेचाळीस नग, सात बोकड आणि पस्तीस शेळ्या पाटी. पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे मित्रांनो. प्युअर बिटलमध्ये आहे, पाहू शकता आपण. योग्य दरात आपल्याला मिळेल. सुकाई गोट फार्म, गाव लिंगी पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस पासष्ट पन्नास तेवीस. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. शेळ्या पाटी पाहू शकता आपण. या पस्तीस नग, सुरुवातीचे सात बोकड, सात बोकडामध्ये दोन खस्सी केलेले आहेत, पाच अंडूल आहेत. प्युअर बिटलमध्ये आहेत सर्व. या दोन पाटी आहेत, चार साडेचार महिने गाभण, उंची पस्तीस इंच, वजन चाळीस चाळीस किलोच्या आसपास. या दोन पाटी पस्तीसमध्येच आहेत. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.